मालेगावमधील डोंगराळेतील चार वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि हत्येप्रकरणी वणीमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढून पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देत आरोपीला फाशी देण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. वणीतील संताजी चौकामध्ये सुवर्णकार समाजासह संताजी युवक मित्र मंडळ, मराठा महासंघ, क्रांतीसूर्य राघोजी भांगरे आणि बिरसा मुंडा संयुक्त जयंती उत्सव, वणी ग्रामपंचायत, कृषी उत्पन्न बाजार समिती या संस्था, संघटना आणि ग्रामस्थांनी एकत्र येत घटनेचा निषेध व्यक्त करत मोर्चा काढला. मोर्चामध्ये आरोपीला फाशी दिलीच पाहिजेच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळेस मोर्चाच्या पोलीस ठाण्यामध्ये गेल्यानंतर संताजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पारख, दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती उपसरपंच विलास कड, व्यापारी युनियनचे प्रवीण बोरा यांनी घटनेचा तीव्र शब्दांमध्ये निषेध व्यक्त करत फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून आरोपीला फाशी देण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर हे प्रकरण व्यसन आणि नशेतून घडत असल्यानं गांजा, अफू, मद्य विकणाऱ्यांवर आणि नशा करणाऱ्यांवर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. जनतेने अशा प्रवृत्तींबाबत पोलिसांना कळवलं पाहिजे आणि पोलिसांनीही शोध घेऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी सरपंच मधुकर भरसट, प्रमोद भांबेरे, प्रकाश ठाकरे, चंद्रकांत सोनवणे, संजय खरोटे, चंद्रकांत रणधीर, बाळासाहेब खडवचे, बाळासाहेब गायकवाड, राजेंद्र गोतरणे, जितेंद्र शिरसाट, राकेश समदडिया, मयूर जैन, सागर चौधरी, बिस्पा जोपळे, मनोज खांडवी, दिगंबर पाटोळे, नामदेव पैठणे, किशोर बोरा हे यावेळेस उपस्थित होते.
घृणास्पद आहे. या महाराष्ट्रामध्ये असे प्रकार चालू आहे. त्याकरता मी माननीय देवेंद्रजींना एक विनंती करीन की आपण अशा नराधमांचा वेळीच बंदोबस्त केला पाहिजे आणि फास्टॅग कोर्टावर ही केस घेऊन हे ह्या कुटुंबाला गेल्या सहा इथून पुढे सहा महिन्यात न्याय मिळाला पाहिजे. मी आमच्या सर्व वणीकरांच्या वतीने, दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने त्यांना असं निवेदन देतो आणि ह्या चिमुकलीच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि असे नराधम परत जन्माला येणार नाही, असं कृत्य करणाऱ्यांना त्वरित फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि अशा प्रवृत्ती जर नसेल शासनाला जमत तर आपण कायदा हातात घेऊन ह्या ठेचल्या पाहिजे. मी तर ह्या मताचा आहे, कारण की असा जो प्रकार होतोय तो अतिशय घृणास्पद आहे आणि अशा नीच प्रवृत्तीचा मी जाहीर निषेध करतो आणि शासनाला एवढंच कळवितो की आपण तात्काळ याचा निर्णय घेऊन त्याला त्वरित फाशी द्यावा आणि फाशी तर चौकात दिली पाहिजे. मी ह्या मताचा आहे. जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलाचा चौरंग केला, त्या पद्धतीने ह्या आरामखोरांचा चौरंग करून यांना चौकातच फाशी दिली पाहिजे, असं मी सर्व वणीकरांच्या वतीने परत एकदा जाहीर निषेध करतो आणि त्या चिमुकलीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
दुसाने म्हणून या मुलीवर चार वर्षाचं वय, या चोवीस वर्षाच्या नराधामाने जो काही अत्याचार केला आणि त्या ठिकाणी तिला दगडाने ठेसून मारलं. अशा प्रवृत्ती जर जन्माला आल्या तर आपण सर्व जनतेला त्या ठिकाणी आज प्रत्येकाच्या मुली असतील, आई बहीण त्यांनी सांभाळायच्या कशा, अशा प्रवृत्ती ज्या निर्माण झाल्या या प्रवृत्ती सरकारच्या माध्यमातून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि फाशीची शिक्षा झाली पाहिजे. सरकारला विनंती करतो किंवा सरकारची जबाबदारी म्हणून सरकारने ताबडतोब हा जो मॅटर आहे हा फास्ट ट्रॅक कोर्टात घेऊन त्या ठिकाणी ताबडतोब त्याचा निकाल दिला पाहिजे आणि त्या नराधमाला त्या ठिकाणी शिक्षा दिली पाहिजे. कारण हे नराधम जर असे प्रत्येक ठिकाणी जर जन्माला आले तर आपल्या मुली नातो नातवं यांना सांभाळायचं कसं? कारण प्रत्येकजण आज शाळेत जातात, कोण कुठं जातात. आत्ताच महेंद्र शेट्टी सांगितल्याप्रमाणे जे व्यसन आहे, व्यसनामध्ये काही करतात तर पहिले व्यसन बंद करण्याचं काम झालं पाहिजे, त्याच्यानंतर ह्या प्रवृत्ती कमी होतील. अशा प्रवृत्तींना शासनाने कठोर कठोर.
मालेगाव नजीक डोंगराळ्यामध्ये जे हे आपल्या लहान बालिकेला म्हणजे आपण विचार करू शकत नाही अशा प्रवृत्ती आपल्या समाजामध्ये आसपासमध्ये तयार होतात. कारण ह्या निरागस तीन तीन चार चार वर्षाच्या बालिकेवर अमानुषपणे अत्याचार करून तिची हत्या करण्यात केली गेली. म्हणजे आपण विचार करतो आज जग इतकं पुढे चालू आहे, आपण म्हणतो बेटी बचाव बेटी पढ बेटी पढाव. आज महिलांना बरोबरीने सगळीकडे आपण सन्मान मान सन्मान देतो, परंतु ज्या समाजामध्ये अशा काही नीच प्रवृत्ती आहे जन्माला आल्या आहे, आपण निश्चितच अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. अशा लोकांबद्दल आपण नेहमी समाजामध्ये सतर्कता पा-, पा-, पाळली पाहिजे. कारण असे लोक जन्माला येतात आणि काही कारण नसताना वाद कोणाचे असो, परंतु अशा छोट्या तीन तीन चार चार वर्षाच्या बालकांवर जो अत्याचार होतो तो कुठल्याही समाजाचा असो, पण शेवटी ती जबाबदारी आपल्या समाजाची आहे. अशा लोकांची काळजी करणं आणि अशा नीच प्रवृत्तीला समाजातून बाहेर ठेवणं किंवा त्यांना धडा शिकवणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. कारण एखादी गोष्ट घडल्यावर आपण दोन दिवस निषेध करतो, पण परिवारावर अख्खं पूर्ण आयुष्यभर त्यांना ह्या गोष्टीचं मनाला खंत राहील तर आपल्याकरता कोणी पुढे आलं नाही किंवा आपला हा बालक काही कारण नसताना आपल्या हातातून गमावला गेला. तर मी हेच सांगेल शासनाला आणि आपल्या सर्वांना, शेवटी शासन शासनाचं काम करणार आहे, परंतु ही जबाबदारी आपल्या समाजाची आहे. समाजाच्या आजूबाजू आपल्या लोकांची, नवतरुणांची आहे की असे लोक प्रत्येक गावात आहेच, आपल्याला माहिती आहे सगळे ठिकाणी असे लोक असतात, पण त्यांना योग्य वेळी त्यांना शासन करण्याचं काम, त्यांना धडा शिकवण्याचं काम हे समाजानेच केलं पाहिजे. कारण समाज कोणता असो, प्रत्येक समाजाची काळजी प्रत्येक समाजाच्या घटकाने केली पाहिजे. कारण आपण बघा एवढे वणी आपण नऊ वणीमध्ये एवढे नौजवान लोक आहे की ते लोक व्यसनाधीन असतात आणि व्यसनामधून अशा कृत्य केले जातात. जो चांगला असतो त्याच्यात ही कधी कल्पना सुद्धा येणार नाही अशा गोष्टी करण्याची. हे जे व्यसनामध्ये असतात चोवीस तास त्यांचा बी बंदोबस्त झाला पाहिजे, कारण ते व्यसनात असतात तर त्यांना व्यसन पुरवण्याचं काम बी आपल्यातून समाजातून काही लोक करतात, त्याचा पण आपण निषेध केला पाहिजे. अशा लोकांवर सुद्धा कारवाई करण्याकरता आपण पुढे आलं पाहिजे. कारण जे व्यसन होणं बंद करतील, हे गांजा पिणं, दारू पिणं, दिवसभर नशेत राहणं, वेगवेगळ्या प्रकारचे नशा करणं, ह्या गोष्टीमधून अशा गोष्टी घडल्या जातात. याकरता समाजाने सतर्क राहून शासनाला, पोलीस स्टेशनला ह्या वेळोवेळींची माहिती देऊन यांचा बंदोबस्त केला पाहिजे. जे बी लोक आपण परिसरात आपण हे काही उद्योग करत असतील रिकामं, त्यांच्यावर सुद्धा आपण कडक कडक नजर ठेवून ह्या गोष्टी केल्या पाहिजे, तेव्हा अशा गोष्टी घडणार नाही. निश्चितच आज आपण वणीकरांतर्फे एक मोर्चा काढून आज शासनाला याचं निवेदन देतोय, ज्या माणसाने हे इतकं घाण कृत्य केलं त्याला निश्चितच सजा कडकमध्ये कडक म्हणजे फाशीसारखी सजा झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा दुसरं कोणी करणार तो विचार करेल असं करणं किती चुकीचं काम आहे. मी आज सगळ्यांच्या वतीने.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.